समर्थ भारती सर्जाजी. लक्ष्मण दादा, जेवलात की नाही?
कराची की एक गली से
वहिनी नाही अरे, लक्ष्मण दादांना विचारत जा रे. तो खोकला पहिले बंद करता येईल. लई लई <coughs> त्रास होतोय, सारखे मॅसेजवर मॅसेज. येऊ द्या की, मला का नाही येत? लाईव्ह लाईक पण केलं 51. Thank you सर्जाजी. Hi hi hi. Level 2 2 months membership, okay, thank you soybean दादा. तुमची नजर आणण्यासाठी मला थेट धुळ्याला यावं लागलं असतं दादा. हा ना, आणि कुठं परवडलं असतं ते. भुकेचा एक प्रश्न होता खरंच माझ्याकडे. कोणाला रात्री एक किंवा दोन भूक लागते का, की फक्त मीच आहे असं? हां, तुला लागू शकते. एक दिवस ना मी लाईव्ह टाकला माझ्या दुसऱ्या चॅनलवर. हां हां.
इंशाअल्लाह
मी यवतमाळला राहते निलेश दादा. यशवंत तांबेजी, हाय ताई. हाय दादा. नवरा आणि नारळ कसे निघतील नशीब जाणे. घेताना फोडूनही बघता येत नाही आणि दोन्ही कसेही निघाले तरी पावले म्हणून स्वीकारावे लागतात. ये बात कळतंय का तुषार दादा तुम्हाला? निलेश दादांची बहीण. अहो, ऐकलं का?
Just 10 second more,
आपलं लग्न लावून देणारे भटजी वारलेत.
Just 10 second में ट्रैक कर।
नवरा एक ना एक दिवस त्याला त्याच्या कर्माची फळं मिळणारच होते.
Just तुम सोच लो ये आपने लिखा है।
असं नका म्हणत जाऊ रे, तुमचं लग्न लावलं त्यांनी.
मैं डॉक्टर से जिसने खरीदने की कोशिश की गई है।
मी नाही देत दोष कधी. हनुमंत कवाडे हाय. माझी बहीण किती गोड कमेंट करते.
मैंने रिपोर्ट करने से पहले
हा ना, दोघंही सारखेच झालाय तुम्ही.
इसे कितना पहुंचना था।
राधाताई, दिवसाला सूर्याची साथ, रात्रीला चांदण्यांची साथ आहे, समुद्राला लाटांची साथ आहे, पाणी उकळून प्या सगळीकडे डेंग्यूची साथ आहे.
बहुत। कोशिश करने किसका राजा ने। तो तुम्हारी इस कोशिश से किसका फायदा?
दिवसाला सूर्याची साथ आहे, रात्रीला चंद्राची साथ आहे, समुद्राला लाटांची साथ आहे, पाणी उकळून प्या, सगळीकडे डेंग्यूची साथ आहे. वा राधाताई वा, मला आवडला तुझा उखाणा, म्हणजे तुझं हे. ऋषी मला पहाटे भूक लागेल, तुषार दादा म्हणतात. निलेश दादा काय म्हणतात, राधा तू भी मेरे पैरों पे पैर रख के चल रही है बाई. असं हो. जेवण झालं ताई, सुट्टी झाली ताई, डब्बा घेऊन आलो होतो. ओके ओके, बोला. सोयाबीन दादा, तुमची नजर फक्त तुरूला शोधते, मला माहीत आहे. डेंग्यू पाण्यात नाही होत राधाताई. तज्ज्ञांनी शोधली हा तुझी चूक. आता ते सांगतील, डासाचं नाव पण सांगतील आता ते सांगून टाकावं. तुषार, मला पण रात्री 2-3 वाजले की भूक लागते.
बाबाचं का
ताई एक व्हिडिओ पाठवतो तिकडे, नंतर पहा. ओके चालेल.
लोणचं.
बाळा, त्यामुळे पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
बाबाचं चटणी
PC Desai, जय हिंद जी.
छान होते ना.
लाईक करा रे, लाईक करा. मी लाईक करा नाही म्हटलं, तुम्ही तिथंच अटकता राव. काय करू?